शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की जरा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण असं थोडं पावसास अनुकूल ढग आहेत जे रात्री तयार झालेत आणि या भागात त्यामुळे पावसाचा प्रभाव वाढू शकतो किंवा वाढलेला असेल. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये थोडी मेघगर्जना रात्री झालेली आहे. त्यामध्ये मराठवाड्याचा काही भाग आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण तयार झाले. सोलापूर, सांगली दक्षिण भागामध्ये, लातूर, बीड आणि धाराशिवच्या काही भागामध्ये. काय महाराष्ट्रात तर तसा पावसाचा जोर कमी झाला आहे. मान्सून विड्रॉलमध्ये काल फारशी प्रगती होऊ शकलेली नाही, परंतु आज थोड्याफार प्रमाणात आणखी मान्सूनचा परतीचा प्रवास वाढेल असं दिसतंय, कारण उत्तर भारतामध्ये पाऊस उघडलेला असल्यामुळे उत्तर भारताकडून हे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आपल्या अंदाजामध्ये जी एफ एस मॉडेलचा अंदाज आपण दररोज समाविष्ट करतो. थोडं विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती अजूनही आहे, त्यामुळे काही विभागात जोरदार पाऊस होऊ शकतो, परंतु एकूण पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. दुसरी गोष्ट आपण या ठिकाणी निरीक्षण करण्यासारखी आहे, या भागातला पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये आणखी प्रगती होऊ शकते आणि त्यासाठी अनुकूल वातावरण आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने, गोव्याच्या आजूबाजूने पावसाळी क्षेत्र आहे, त्यामुळे थोडं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पश्चिमी भागामध्ये पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. थोडं पश्चिम महाराष्ट्रातही पावसास अनुकूल स्थिती आहे. दक्षिण मराठवाड्यात पावसास अनुकूल स्थिती आहे, पण पावसाचा जोर कमीच आहे. स्थानिक वातावरण आहे. वीस तारखेला थोडं मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात किंवा मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं जी एफ एस मॉडेलनुसार. जी एफ एस मॉडेलने थोडं सोलापूर आणि लातूर, धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज दिला आहे एकवीस तारखेला. या पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. थोडं तेवीस तारखेलाही महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे, परंतु दरम्यानच्या काळात तेवीस तारखेपासून विदर्भातील पाऊस उघडायला सुरुवात होईल. थोडं दक्षिण मराठवाड्याचा अपवाद वगळता महाराष्ट्रातला पाऊस चोवीसला बराच कमी होईल. विदर्भात उघडलेलं पावसाळी वातावरण पुन्हा एकदा पंचवीस तारखेला वाढणार आहे. मराठवाड्यातही त्याचं प्रमाण अधिक असेल. आपण बघतो पुन्हा एकदा मराठवाडा आणि विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण आपल्याला सव्वीस तारखेला दिसतंय. एक कमी दाबाचं क्षेत्र हे विदर्भ मराठवाड्यावरून उत्तर महाराष्ट्राकडे सत्तावीस तारखेला सरकेल असा अंदाज आहे आणि एकापाठी एक वादळं तयार होऊ शकतात, तीव्र कमी दाब तयार होऊ शकतात आणि त्यामुळे तसा सप्टेंबरचा शेवटचा आठवडा किंवा ऑक्टोबरचे दोन आठवडे हे वादळी पावसाचे असतात. त्यामुळे आपण बघतो मध्य भारतावर मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे आणि हे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला रोखून धरणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण सप्टेंबर महिना हा पावसाळी असणार आहे. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार जर बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये अजून खूप मोठ्या हालचालींची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम आपण या भागामध्ये बघतो महाराष्ट्राच्या. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाची शक्यता कायम आहे. E C M W F मॉडेलनुसार आज महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहणं अपेक्षित आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला काही अडथळे निर्माण करणारं वातावरण तयार झालेलं असल्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास पुढे होताना काही अडचणी येत आहेत. एकोणीस तारखेला आपण बघतो अगदी पूर्व राजस्थानपर्यंत ढगाळ परिस्थिती आहे. त्यानंतर उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय आहे. या पार्श्वभूमीवर उत्तर भारतातील पाऊसही माघार घेण्यासाठी अजून अनुकूल नाही आहे आणि त्यामुळे मान्सूनच्या परतीचा प्रवास हा अतिशय संथ गतीने होण्याची शक्यता आहे. वीस तारखेपासून पुढे थोडा उत्तर भारतातून आणि राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकतो तसं वातावरण. मात्र गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला पावसात जोर असण्याची शक्यता आहे. स्थानिक वातावरण हे प्रभावी असेल. एकवीस तारखेला मात्र महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होतोय. बावीस तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. तेवीसलाही महाराष्ट्रात पाऊस स्थानिक वातावरण आहे आणि जोरदार पाऊस मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील पाऊस मात्र मॉडेलने उघडण्याचा अंदाज दिला आहे. मॉडेलने चोवीस तारखेलाही विदर्भ मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग हा पावसाचा उघड उत्तर महाराष्ट्रासहित, तर पश्चिम महाराष्ट्रात मात्र पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे चोवीस तारखेला. त्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र जोरदार पाऊस चोवीसला असणार आहे. पंचवीस तारखेला महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडतोय. केवळ पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाच्या काही भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. सव्वीस तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाळी वातावरण नाही. सत्तावीसला मात्र नवीन फेज, नवीन कमी दाब, नवीन वातावरण पुन्हा महाराष्ट्रावर परिणाम करायला सुरुवात करेल आणि त्याची विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागातून सुरुवात होईल. अठ्ठावीस तारखेला पुन्हा विदर्भातून, पूर्व मराठवाड्यातून पावसात जोर वाढायला सुरुवात होणार आहे. एकोणतीस तारखेला पुन्हा ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर वाढतोय. मी म्हणालो होतो की पावसाळी वातावरण हे आता परतीचा प्रवास चालू असल्यामुळे फार राजस्थान गुजरातकडे सरकणार नाही आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रात होणारच आहे. आणि त्यामुळे आता स्पष्ट संकेत आहेत की पुन्हा अतिवृष्टी उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र नाशिकसह होण्याची शक्यता आजच्या अंदाजामध्ये दाखवण्यात आली आहे. अंदाज पुढचे आहेत, अंदाज बदलतील, दररोजचे अपडेट बघा. एक तारखेला हे वातावरण अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पालघर, ठाणे, मुंबईला जोरदार फटका बसण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील पावसाची तूट हा पाऊस भरून काढणार आहे एकोणतीस तीस एक तारखेला. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील कुठल्याही शेतकऱ्याची तक्रार राहणार नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करतोय, महाराष्ट्रातील अतिवृष्टीचा धोका अजून टळलेला नाही. अजूनही महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस होणार आहे. आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर आणि मुंबई या परिसरात अजून अतिवृष्टी होणार आहे. म्हणजे पाऊस पूर्णतः उघडलेला नाही आहे, त्यामुळे पाऊस अजूनही होणार आहे. आज दिवसभरामध्ये नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आहे. एक हजार तीन हेक्टापास्कलचा हवेचा दाब हा महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात अजूनही कमी दाबाचं क्षेत्र आहे. आपण बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पूर्व भागामध्ये आणि खास करून सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व भागामध्ये खूप चांगलं पाऊसमान असणार आहे. परंतु आपण तेव्हा निरीक्षण करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा जो किनारपट्टीचा भाग आहे या ठिकाणी फारसा पाऊस दाखवला जात नाही आहे. म्हणजे पाऊस हा सह्याद्रीचा पर्वत आणि त्याच्या पूर्व भागामध्ये असणार आहे आणि दुपारनंतर हे क्षेत्र आपल्या थोडं मराठवाड्याकडे सरकताना दिसणार आहे. ही ही बाब आपण दररोज व्हिडिओमध्ये सांगतो. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात त्याचा रात्री प्रभाव पडेल. याच पद्धतीचा, याच पॅटर्नचा पाऊस आपल्याला एकोणीसलाही पडताना दिसणार आहे. पुन्हा जोरदार पाऊस मराठवाड्यामध्ये होणार आहे. म्हणजे पाऊस उघडलेला नाही आणि जेही विभागात पावसाचे सुटलेले आहेत, ज्यांना अजून पाऊस झालेला नाही त्यांनाही या काळात पाऊस होणार आहे. पावसाचा पॅटर्न वीस तारखेलाही सेम आहे, फक्त उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस वाढतोय. दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दररोज आहे. एकवीस तारखेला पावसाचा वातावरण थोडंसं कमी राहील. मूळ पॅटर्न पुन्हा एकदा बावीस तारखेलाही पाऊस फॉलो करणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात पाऊस आहे. मूळ पॅटर्नचा पाऊस जो आपल्याला मी पॅटर्न सांगितला आहे, सह्याद्रीच्या पर्वतरांगा पूर्व भाग आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागात तेवीसलाही पावसात जोर असणार आहे. आपल्या निरीक्षणानुसार पावसाचं प्रमाण उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर मराठवाडा या ठिकाणी तेवीस चोवीसला कमी होणार आहे. त्यामुळे जे पावसाच्या प्रभावाने कंटाळलेले शेतकरी आहेत त्यांना थोडी उसंत मिळणार या काळामध्ये.
पंचवीस तारखेला देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि पश्चिम महाराष्ट्र एकूणच पर्जन्य छायेच्या प्रदेशात सातत्याने पाऊस दाखवला जातो. या आठवड्यामध्ये केवळ स्थानिक वातावरण सव्वीस तारखेला आहे, विशेष पाऊस नाही. यापूर्वी जे वातावरण थोडं बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होणार होतं ते काही अंशाने थोडं विशाखापट्टणमकडे झुकताना दिसतंय. त्याच्यामुळं जेव्हा विशाखापट्टणमकडे एखादं वातावरण झुकतं तेव्हा त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होतो आणि आपल्याला दिसतंय सत्तावीस तारखेपासूनच पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या भागात पावसाला सुरुवात होईल. जोरदार पाऊस पश्चिम महाराष्ट्र बघणार आहे. त्यामुळे पावसाळा संपलेला नाही असं मी नेहमी सांगतो. आपण या ठिकाणी बघतो एक हजार हेक्टापास्कलचा विदर्भावरचा कमी दाब आणि संपूर्ण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून येत असलेले वारे हे मध्य भारतावर मोठं पावसाळी वातावरण तयार करतील. तीस तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये खास करून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या विभागात अतिवृष्टीची शक्यता राहील. आपण बघतो की याचा परिणाम उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि नाशिकचा पश्चिमी भाग, पालघर, ठाण्याच्या काही भागात याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एक शेवटची वादळी भेट या विभागाला मिळेल आणि नंतर पाऊस मोठ्या प्रमाणात उघडण्याची शक्यता आहे. नवीन सिस्टम बनेल आणि ती येईल याला बराच वेळ लागेल. त्यामुळे मुंबईच्या आणि पालघरच्या भागात पुन्हा पुन्हा आपल्याला दोन तारखेला पावसाचा प्रभाव वाढताना दिसतोय. नाशिक विभागात पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. दोन तारखेला दुपारनंतर हे वातावरण कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.